अनुसया हरिभाऊ साधू दुर्गुडे यांच्या स्मरणार्थ.
कौशल्या व किसन हरिभाऊ दुर्गुडे यांच्याकडून.
नमस्कार.
नमस्कार.
चला, ही आम्ही जरा मग अशी गाडी चालित होतो का म्हटलं एवढं भारी सगळं दिसतंय, हे नक्की काय आहे?
अच्छा,
आम्हाला वाटलं मंदिर आहे. तर इथं आता तुम्ही म्हणताय की स्मशानभूमी आहे आणि एवढा चांगला परिसर आहे, जरा मला जरा कौतुक वाटलं.
ही स्मशानभूमी म्हणण्यापेक्षा आमची स्वर्गभूमी आहे.
हां,
अगदी एक सात ते आठ महिन्यामध्ये आमच्या सर्व समस्त ग्रामस्थ पिंपरीपेंढार यांच्या सहकार्यातून हे सर्व नंदनवन या ठिकाणी उभं राहिले केवळ सहा महिन्यामध्ये, फक्त सहा महिन्यामध्ये.
फक्त सहा महिन्यात कसं काय करून दाखवलं?
काहीच अशक्य काहीच नाहीये.
बर
आम्ही पहिल्यांदा आमच्या खिशातले काही पैसे टाकून या ठिकाणी काम चालू केलं सात आठ मित्रमंडळींनी.
पहिले
बर.
हो,
ओबडधोबड होते इथं सर्व.
आधी ग्रामपंचायती स्मशानभूमी होती कुठं?
फार दगड इथंच याच ठिकाणी होती, परंतु सर्व असे माती दगड हे खडक आहे सर्व इथं,
हां हां
ढिगारे होते
हे
हां हां हां
असे.
सर्व असे खडक आहे.
हां
आम्ही
फक्त ते दफनभूमी आणि एक पत्रा शेड होतं, बाकी काहीच नव्हतं.
हां
आमचे मित्र सोपान दुर्गुडे यांनी एक वेस दिली आमच्या शब्दावर.
बर.
गेल्या वर्षी वडिलांच्या एकाहत्तराव्या वर्षाच्या याच्या वाढदिवसानिमित्त वेस दिली. नंतर आम्ही ही झाडं आणली, पामची झाडं वगैरे ही झाडं आम्ही स्वखर्चाने आणली.
हां, ही याला किती खर्च झाला तुमचा?
हे झाडांना काय किरकोळमध्ये खर्च झाला होता दहा एक हजार रुपये, परंतु जागा सपाट करण्यासाठी आमचे कमीत कमी साठ हजार रुपये गेले होते. ते आम्ही मित्र मित्रमंडळींनी साठ हजार रुपये खर्च केला.
साठ हजार. हां, कॉन्ट्रीब्युशन काढलं. कोण कोण मित्र झाला त्यांची बी नावं होऊन जाऊ दे. कोण कोण?
हे आमचे सर्कल राव साहेब आहेत, तुम्ही बनून हो, त्यांनी ते राजू सावंत आहेत, रामदास कोंडिबा दुर्गुडे आहेत, सुनील दुर्गुडे देवगिरे, मी असेल, आमचे रामदास शेटवेटेकर सर्वोदयचे चेअरमन.
ठुबे सर्कल, हा इथं जुन्नरला होते. हां हां
आम्ही एवढ्या लोकांनी पहिले हा प्लॉट सपाट करायला केला. साठ हजार रुपये खर्च आला आम्हाला.
बर. जागा कोणाची ही?
ही सर्व गावकी जागा आहे,
आम्ही एक
गावकीचीच.
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत गावकी
बर.
जागा आहे.
हां हां
आम्ही एक फक्त म्हटलं बा सपाट करायचा, परंतु ही झाडं लावायला आम्ही ग्रामस्थांना बोलवलं.
वृक्षारोपणासाठी
छोटी छोटी झाडं होती, वृक्षारोपण करण्यासाठी बोलवलं.
हां हां
तोपर्यंत आम्ही वाल कंपाऊंडचे मोजमाप करून घेतलं होतं. आठशे फुटाचं वाल कंपाऊंड आहे.
हां बर.
एक गाळा आठ बाई हा आठ फूट आणि पाच फूट उंचीचा साडेतीन हजार रुपये खर्च येत होता.
हा, हे काय दिसतंय. हां
ही संकल्पना लोकांकडे मांडली आम्ही समस्त ग्रामस्थांकडे.
हां
एका दिवसात तीन लाख रुपये लोकांनी या ठिकाणी जमा केले
सौरगणीतून.
वृक्षारोपण वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला बोलवलेला मॉब आणि ही संकल्पना मांडली, तिथं तीन लाखाचा निधी एका दिवसात जमा झाला.
स्ववर्गणीतून. प्लस आमचे सोशल युथ फाउंडेशनचे अध्यक्ष विमलेश शेठ गांधी यांनी एक लाख अकरा हजार रुपये सुशोभी सुशोभीकरणासाठी डिक्लेअर केले.
हां बर, ते तीन लाख, हे एक लाख.
हे एक लाख. आणि मग आम्हाला काम करायला मजा आली.
हां हा जरा चला लोकसहभाग बी मिळतोय.
आम्ही आठ दहा जण पूर्ण वेळ गेले सहा सात महिने पूर्ण वेळ या ठिकाणी द्यायला लागलो.
हम्म
पाणी मारणं, खड्डे घेणे, आम्ही याच्यात म्हणजे रुपया असा कुठं वाया जाऊ दिला नाही. आम्ही स्वतः मेहनत केली, म्हणजे संपूर्ण गावाने पाहिले.
हम्म बर.
हळूहळू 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 लोक पैसे देत गेली, आम्ही काम करत गेलो.
काम पाहून.
हो, लोकांनी एवढा पैसा दिला का ज्या ज्या आमच्या संकल्पना होत्या त्याच्यापेक्षा पुढे जाऊन लोकांनी मदत केली आणि हे सर्व नंदनवन केवळ सहा महिन्यात उभं राहिले.
हा मग हे बाकडे वगैरे हे कट्टे दिसत आहेत.
हे बाकडे कमीत कमी तीस हो तीस पस्तीस बाकडे आहेत, अजून काही बाकडे यायची बाकी राहिलेत.
हा ही तर न अशी काय आम्हाला तर वाटतंय की का बगीचा आहे की काय असा प्रश्न पडलाय. ठीक आहे बा, आता ग्रामपंचायत ही कामं करीत असती, मग ग्रामपंचायत कमी पडली का कसं झालं?
नाही असं काय म्हणता नाही येणार, ग्रामपंचायतला अनेक ठिकाणी कामं असतात, थोडा हा भाग या ठिकाणी दुर्लक्षित राहिला असेल तो भाग नाही, परंतु ग्रामपंचायतचे काही जवळजवळ बऱ्यापैकी सदस्य असतील, सरपंच असतील, यांनी आम्हाला योगदान दिलं ना, आम्हाला त्यांनी मोठा खिशात हात घालून योगदान दिले, पैसे दिलेत.
बर
त्याच्यामुळं ते आम्ही काही ग्रामपंचायतने काही केलं आहे ना असं नाही, ग्रामपंचायत सहकार्य आहेत, बऱ्यापैकी सात आठ मेंबर लोकांनी आम्हाला स- योगदान दिलंय.
तर आम्ही जातीने हजर राहून ते इथं क- काम करत राहिलो.
बरं, आता हे कोणाच्या माध्यमातून झाले हे शेड?
हे रोहिदास कुटे म्हणून आहे, रोहिदास माधू कुटे यांनी एक शेड दिले आहे आणि एक हे कमीत कमी अडीच एक लाख रुपयाचं शेड आहे.
हा हे किती रुपयाचं शेड आहे एक?
आत्ता झाले, कालच पत्रे बसून झाले.
काय बोलताय, अडीच लाखाचं एवढं मोठं?
हो हो हो
आता याला शासकीय निधी असता तर दहा बारा लाख रुपये खर्च आला असता, एस्टिमेट वगैरे टक्केवारी लोकांची.
शंभर टक्के शंभर टक्के हो हो हो. आणि हे जे जुनं शेड दिसतंय हे एक दहा बारा वर्षापूर्वी दयानंद हो दयानंद शेठ कुटे यांनी दिलेले.
हा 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 जुनं. बर.
हे जे बाकडे आहेत हे मुंबईवरून आमचा भाचा आहे आकाश शिवाजी कुटे, यांनी मुंबईवरून गाडी केली आणि आईच्या स्मरणार्थ म्हणजे आमच्या बहिणीच्या स्मरणार्थ हे स्टीलचे बाकडे या ठिकाणी बसायला दिले लोकांना.
हा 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 बर बर बर. हा स्टेनलेस स्टीलचे, म्हणजे लोक येऊन इथं असं वाटलं पाहिजे कुठेतरी गावी नाही आपण शहरात आलो की काय.
हो, ज्या लोकांना पायाचा आजार आहेत, गुडघ्याचे आजार आहेत, त्यांना बसता येत नाही अंत्यविधीला, अशा लोकांना बसण्यासाठी बाकडे दिलेत.
हा
त्याच्यानंतर आता पुन्हा या ठिकाणी बाकडे बनवणार आहे आपण लोखंडी, जे म्हातारी वयस्कर लोकांसाठी बसण्यासाठी.
हा हा हा
लोकांनी निधी दिलाय, फक्त कारागिरी अवेलेबल नाही.
हा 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 हा
एक आठ दिवसात ती बाकडी बसून जातील.
बर.
या बाजूला रस्ता आहे स्वर्गद्वार, हो नाही, स्वर्गद्वारात येण्यासाठी आमचा हा रस्ता बनवलेला आहे, काम चालू आहे.
हा, परत आता रस्ता होतोय नवीन. हा
त्या रस्त्याला सुद्धा दोन्ही बाजूने असेच वृक्षारोपण होणार आहे, फुल झाड जाणार आहे.
आता हे काय, हे हे कशासाठी आहे?
हे आपण स्लोगन लिहायचे आहेत त्याच्यावर, झाडे लावा झाडे वाचवा, सुविचार लिहायचे आहेत.
सुविचार.
कारण
हा
गुलाल वगैरे करून
ते प्रत्येक जे आंब्याचे झाड लावल्यात त्या आंब्याच्या झाडांपाशी पलीकडे गायरानच आहे, कचरा डेपो आहे पण हो
ही कोणाची जागा आहे पलीकडे काय दिसतंय ते आपलं? ते काय नक्की ते कसले कचरा डेपो? अरे वा, चांगली ग्रामपंचायत आहे तुमची. आणि तिकडं पण वृक्षारोपण करायचंय आता इथं जसं केलंय तसं.
हो
वडाची झाडं लावलेली आहेत ती.
वडाची झाड लावली आहेत बाहेरून.
हा आता काय बाकीच्या गावातले लोक इकडे येत असेल दशक्रियेला, काय त्यांची म्हणजे म्हणणं काय असेल?
दसऱ्या ठिकाण नाही, माहितीचं ठिकाण आहे आमचं, दसऱ्याचं ठिकाण गावात आहे, परंतु लोक फार खुश आहेत.
हा
आमचे मुंबईकर असतील, बाहेरचे मित्रमंडळी असतील, गावातले स्थानिक लोक असतील, प्रचंड खुश आहेत. लोकांनी आम्हाला दहा लाख रुपये जवळजवळ या ठिकाणी दिले. म्हणजे लोक खुश असल्याशिवाय का, लोक फार समाधानी आहेत कामावरती. हे स्वतः बघा, ते सर्वोदय पतसंस्थेचे चेअरमन रामदास विटेकर स्वतः यांनी कमीत कमी या ठिकाणी ऐंशी ते नव्वद हजार रुपये स्वतःच्या खिशातून योगदान दिले.
आता हे कोण पाणी मारताय ते? चेअरमन.
ऐंशी ते नव्वद हजार. आणि
वा वा.
आणि वेळ पण देतात, स्वतः येऊन लक्ष देऊन जाते ना.
स्वतः स्वतः वेळ देतात, स्वतः पाणी मारतात, स्वतः प्रत्येक काम झाडून इथं घ्यायचं सुद्धा काम करतात.
पण संकल्पना कुणाची होती ही? ही तुम्ही सात आठ जणांची नाव सांगितली, त्यापैकी कुणाची होती जास्त?
ही आमची मित्र हे सपाट करायची संकल्पना तशी आमचे ते राजू ठुबे, आणि मग ते सपाट झाल्यावर आम्हाला एक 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 आयडिया येत गेली ना, आम्ही पुढे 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 चालत गेलो, लोक पैसे देत गेली.
हा हा हा. मार्ग निघत गेला,
हो,
मोठी
काय काय कसं करा.
परंतु
मिशन काढून आम्ही अं, सपाटीकरण करायला पहिलं चालू केलं त्यांच्याकडून.
पेविंग ब्लॉक इतकं सुंदर बसवलेत. आता हे पेविंग ब्लॉक अजून इकडे पण बनवणार आहेत का इकडे साईडला?
नाही, आता हे पेव्हिलिंग ब्लॉक लागले काय झालंय आमचे आपले
हा बर, ठीक आहे,
पण त्यातही खूप त्रास झाला आम्हाला दोन्ही हे करताना थोडा, पण तो काम आम्ही प्रॉपर करून घेतलं.
जाऊ दे, असू दे तो, ठीक आहे, तो तो विषय वेगळा आहे. तुमचं पॉझिटिव्ह सांगा फक्त. नमस्कार, तुम्ही स्वतः आता चेअरमन आहेत बरोबर?
नमस्कार.
आणि आता तुम्हाला आम्ही पाणी मारताना बघतोय किती दिवसापासून?
नाही मारत नाही, झाडांना घालतो पाणी.
हा हा तेच ते, सॉरी, पाणी <laughs> पाणी झाडांना देताना आम्ही पाहतोय.
हा
तुम्ही कसा असतोय तुमचा, रोज येता का कसं करता?
नाही, या वेळेला येतो आम्ही, त्याचा आनंद मिळतो, सगळेजण येतात मित्रमंडळी.
हा,
आता त्यावेळेला यायचं ठरवलं होतं, एक जण चालू करून हे गेले, मी आलो इथं कोणीच नाही म्हणलं, लाईट गेलेली होती, मग मोटर चालू केली आणि बसलो झाडांना पाईप लाईट. बघ काय.
मग आता ह्या लोकांनी जो सात आठ लोक जी होती कल्पक, त्यांनी जो हाती घेतलेला वारसा आता गावांनी स्वीकारलेला आहे.
हा
इतर गावांनी सुद्धा आदर्श घ्यावा असं हे काम झालेलं आहे.
नाही, घेण्यासारखंच आहे. लोक चर्चा करतात. आम्ही जरी कुठं अंत्यविधीला बाकी शेजारी पाजारी गावांमध्ये गेलो ना तरी ते पिंपरी पेंढारचा तिथं उल्लेख होतोच. ज्या वेळेला आम्ही काय काय अंत्यविधीला किंवा दशकरीला गेलो ना तर पिंपरी पेंढारच्या स्मशानभूमीचा लोक आवर्जून उल्लेख करतात का आपल्या गावात सुद्धा असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, असं लोक बोलतात.
साहेब या ठिकाणी विशेष म्हणजे आमच्या युथ फाउंडेशनच्या माध्यमातून बोर झालाय आणि त्या युथ
बर, बोर पाणी पण चांगलं लागलंय का?
हो
फाउंडेशनचे अध्यक्ष विमलेश शेठ गांधी आहेत, त्यांचं फार मोठं योगदान असते गावातल्या विविध कामांना.
हा,
आणि या बोरला जवळजवळ मी म्हणून चोवीस तास पाणी आहे आणि हे पाणी म्हणून या नंदनवन फुगले फुलले.
हो, पाणी कमी नाही पडत.
पर आता हे सगळं करू तर झाले, पुढं अजून काय असं प्रकल्प प्रकल्पाची कल्पना आहे डोक्यात?
हा नाही, सध्या तर आम्हाला पतसंस्थेच्या माध्यमातून पिंपरी पेंढार या ठिकाणी लोकांसाठी वॉटर प्युरिफायचं पाणी, स्वच्छ पाणी, फिल्टर केलेलं पाणी देण्याची एक संकल्पना आहे. परंतु थोडं काही लोकांचं म्हणणं होतं का त्याच्यावरती नंतर मेंटेनन्स होत नाही, होणार नाही, तो कोणी करायचा. बस पतसंस्था देईन हो, तीन चार लाख रुपये खर्च करू आम्ही, नंतर देखभाल कर कोणी करायची ह्या विषयावर तो विषय राहून राहिलाय.
हां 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 देखभाल दुरुस्ती कोण करणार?
मात्र आम्हाला सर्वोदय पतसंस्थेच्या मार्फत ते करायची आमच्या चेअरमननी परवाची संकल्पना मांडलेली आहे. बघूया पुढं कसं कसं होतंय. या पद्धतीने या ठिकाणी हे जे समोर गार्डनचं काम चाललंय, हे संपूर्ण जे आमचं संचालक मंडळ आहे सर्वोदय पतसंस्थेचं, यांचा खर्च आहे.
हां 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 हो हो हो.
ते एका गार्डनला सर्वोदय पतसंस्था संचालक मंडळाचाच खर्च आहे. या ठिकाणी भाऊशेठ गांधी म्हणजे विमलेश शेठ गांधींनी खर्च केलेला आहे गार्डनसाठी.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने आता ही जे वृक्षारोपण करायचं ते पण आम्हाला संचालक मंडळ आम्ही करणार आहे.
ठीक ठीक आहे, तुम्ही इतका चांगला प्रकल्प केला आणि आज समाजापुढे आदर्श निर्माण केला, त्याबद्दल JUNNAR TIMES कडून आपला सर्वांचं अभिनंदन.
तुमचं सुद्धा अभिनंदन, तुम्ही या ठिकाणी आला.
हा
शिवाय तुम्ही कसे आला रस्त्याने चालले होते, तुम्ही होऊन या ठिकाणी वळलेले आहेत.
हा.
आम्ही काय असं पाचारण नाही केलं, म्हणजे तुम्हाला आवडलं, आम्हालाही समाधान वाटलं.
ठीक.